नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण भरती रिलेटेड प्रत्येक व्हिडिओ बनवत असतो. तर आज पण एक नवीन भरती निघालेली आहे, त्याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. तर ज्या मुलाची दहावी पास आहे आणि दहावी पासवर त्याला भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुमचं ते स्वप्न पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, आत्ता जागा निघलेल्या आहेत, ॲड आलेली आहे. Railway group D, railway group डीच्या जागा निघालेल्या आहेत. जागा पण आहेत चौतीस हजार चौतीस हजार चारशे अडतीस पदे रेल्वे ग्रुप डीच्या जागा हे झालेल्या आहेत. आणि त्याची तारीख आहे, आता फॉर्म भरायची तारीख सुरू होणार आहे त्याची तेवीस तारखेपासून, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरायची तारीख आहे. तर मित्रांनो, याची एकूण पदे किती आहेत? चौतीस हजार चारशे. याची फॉर्म भरायची तारीख झालेली आहे सुरू, तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर याला वयाची मर्यादा, याची वयाची मर्यादा आहे अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. अठरा वर्ष ते तेवीस वर्षापर्यंत तुम्ही या भरतीला कॅपेबल आहात, तुम्ही या भरतीसाठी उभा राहू शकता. आता तुमची शिक्षण काय पाहिजे मित्रांनो, तर आता काय मुलांची दहावीच झालेली असते, दहावीमुळे भरतीत उतरता येत नाही आपल्याला, परंतु ही ग्रुप डीची जी आहे तर याला दहावी पासवरती तुम्ही भरतीला उतरू शकताय. तर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्हाला याचा फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर काय मुलांचं I T I किंवा डिप्लोमा झालेला असतो त्या मुलांना देखील या भरतीत उतरता येणार आहे. तर ज्या मुलाचं I T I किंवा डिप्लोमा झाला त्यांनी देखील यासाठी फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो, या ग्रुप डी रेल्वेच्या ज्या जागा आहेत याची भरती जी होणार आहे तर याला आपल्याला नोकरी कुठे असणार आहे, त्याची नोकरी असणार आहे मित्रांनो ऑल इंडियामध्ये तुम्ही कुठेही नोकरी करू शकता. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या जागा आहेत. तर याला पगार पण खूप चांगला आहे. पगार तुमचं बेसिक प अठरा हजार काय तर बेसिक आहे, अठरा ते साठ हजारपर्यंत तुम्हाला मिनिमम याची पगार वाढू शकते. तर ही राहिली पूर्ण भरतीला कोणती कोणते माहिती महत्त्वाची आहे, कोणती कोणती आपल्याला गरज आहे, तर अशा प्रकारे हा पूर्ण डिटेल माहिती आहे. याचे फॉर्म सुरू झाल्यानंतर याचा लगेच तुम्ही फॉर्म वगैरे भरून घ्या. त्यानंतर डॉक्युमेंट काय काय लागतात आपल्याला भरतीला जे लागतात तेच डॉक्युमेंट याला देखील लागत असतात. आणि एक महिना पूर्ण फॉर्म भरायची डेट आहे मित्रांनो, तर याचा सर्वांनी लाभ घेणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे मुलाची दहावीच पास आहे पुढं बारावीपर्यंत अकरावी शिकलेलाच नाही त्या मुलांना तर शंभर टक्के याचा फायदा घ्या म्हणजे घ्याच. आणि हा व्हिडिओ जास्त शेअर करा जेणेकरून ग्रामीण खेड्यागावात ज्या मुलांची दहावी झालेली आणि त्यांना भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, त्यांनी हा फॉर्म भरला पाहिजे आणि भरती झालं पाहिजे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढे आपण घेऊन येऊ असेच नक्की भरतीबद्दलचे नवीन व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.